नमस्कार मित्रांनो, गॅस ग्राहकासाठी महत्त्वाची सूचना, नक्की शेवटपर्यंत ही माहिती पहा. फक्त दोन दिवस शिल्लक राहिलेले आहेत. दोन दिवसानंतर अनेक लाभार्थ्यांचे गॅस कनेक्शन बंद होणार आहेत. तुमचासुद्धा नंबर यामध्ये असू शकतो. त्यासाठी जे आव्हान गॅस कंपन्यांच्या माध्यमातून वारंवार करूनसुद्धा अनेक लाभार्थी आत्तापर्यंत कानाडोळा करत आहेत. मित्रांनो, खरंच जर गॅस कनेक्शन बंद झाला तर तुमची चूल बंद झाली. त्यासाठी ही माहिती नक्की शेवटपर्यंत पहा. जी माहिती वितरक कंपनीच्या माध्यमातून देण्यात आली आहे ती पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की video शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग video सुरू करूया. मित्रांनो, गॅस कनेक्शन धारकांना के वाय सी करण्यासाठी वितरकाकडून आव्हान केले जात आहे. मात्र के वाय सीकडे अनेकांनी पाठ फिरवल्याचे दिसून येत आहे. अनेकांची के वाय सी रखडल्याने वितरकांना डाटा अपडेट करताना चांगल्याच अडचणी येत असून के वाय सी न केल्यास गॅस कनेक्शन बंद होणार असल्याची शक्यता Gas agency चालकांनी वर्तवली आहे. त्यामुळे लवकर गॅस सिलेंडर धारकांनी ई के वाय सी करणे आवश्यक आहे. शहर आणि परिसरातील वितरकाकडे एकतीस मे अंतिम मुदत देण्यात आली आहे. सर्वच गॅस धारकांना के वाय सी करणे अनिवार्य आहे. के वाय सी न करणाऱ्या नियमित ग्राहकांना तसेच उज्ज्वला योजनेच्या गॅस धारकांना तीनशे रुपये दिले जाणारी सबसिडी कायमची बंद केली जाणार आहे. ग्राहकाची गॅस कनेक्शन बंद सुद्धा केले जाणार आहेत. मित्रांनो, त्यामुळे गॅस सिलेंडरचा पुरवठा सुरू ठेवण्यासाठी सर्व ग्राहकांनी के वाय सी करून घ्यावी असे एजन्सी चालकाकडून सांगितले जात आहेत. मित्रांनो, एजन्सीमध्ये के वाय सी उपलब्ध करण्याची सुविधा सुद्धा देण्यात आली आहे. सिलेंडर धारकांनी एजन्सीमध्ये जाऊन के वाय सी करून घ्यावी असे आवाहन सुद्धा वारंवार करण्यात आलेले आहेत. त्यासाठी आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, गॅस जोडणी ग्राहकाचे पुस्तक, ग्राहकाचे फेस रीडिंग किंवा थंब हे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहेत. के वाय सी झाल्याच्या ग्राहकाची माहिती कंपन्याकडे उपलब्ध असून अनेक ग्राहक धार अनेक कार्डधारकांची के वाय सी अजून बाकी असल्याचे सांगण्यात येत आहे. आता मित्रांनो, एकाच नावावरचे कनेक्शन होणार रद्द ही सुद्धा एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. ग्राहकांना एजन्सी कार्यालयात जाऊन के वाय सी करता येणार आहे. यापूर्वी पेट्रोलियम कंपन्याची काही बंधने नसल्याने गॅस नियमानुसार उपलब्ध होत होता, परंतु आता के वाय सीसाठी कडक निर्बंध लावल्याने के वाय सीशिवाय ग्राहकांना गॅस दिला जाणार नाही. याशिवाय एकाच पत्त्यावर आणि एकाच नावावर असलेले वेगवेगळ्या कंपन्यांचे कनेक्शन रद्द करण्याचे निर्णय कंपनीने घेतले आहेत. मित्रांनो, ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. कानाडोळा करू नका. जर तुमचं कनेक्शन सुरळीतपणे चालू ठेवायचं असेल तर तुम्हाला के वाय सी करणं आवश्यक आहे. के वाय सी करण्याची अंतिम मुदत जी आहे एकतीस मेपर्यंत ठेवण्यात आलेली आहे.
ज्या ज्या लाभार्थ्यांनी के वाय सी केलेली नसेल त्या लाभार्थ्यांनी तात्काळ ज्या ठिकाणी तुमचं Gas आहे त्या एजन्सीमध्ये जा आणि आधार कार्ड असेल, मोबाईल क्रमांक असेल, या ठिकाणी जे डॉक्युमेंट आपण आता वरती घेतलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन के वाय सी करून घ्यायची आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.